नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हॉटेलसारखा व्हेज फ्राईड राइस कसा बनवायचा ते बघणार आहे. तर त्यासाठी बघा इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ आहे आणि लांब लांब तांदूळ आहे, तर तुम्ही कोलमचासुद्धा घेऊ शकता. इथे मी 2 वाटी घेतलेली आहे गच्च भरून. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकून स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तांदूळ इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण 15 मिनिटांसाठी हा भिजत ठेवणार आहे. तर बघा तांदूळ आपला भिजत होता तोपर्यंत इथे मी मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं. पाणी हे उकळलेलं आहे. आता ज्या भातासाठी आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे ही महत्त्वाची टीप आहे आणि त्यासाठी आपल्याला गॅससुद्धा मोठा ठेवायचा आहे. ही 2 नंबरची टीप आहे. आणि 3 नंबरची टीप म्हणजे भात हा आपल्याला 100% शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण तांदळातलं पाणी काढून सगळं तांदूळ यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर बघा गाळणीवर मी सगळं हे तांदूळ त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता हे तांदूळ यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, त्यामुळे काय होतं तांदूळ हे थंड असतात आणि टाकल्या टाकल्या याचं टेम्परेचर कमी होतं, त्यासाठी गॅसची फ्लेम ही आपल्याला मोठीच ठेवायची आहे. आता आपला तांदूळ मोकळा सुटसुटीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे थोडासा लिंबाचा रस, म्हणजे तांदूळ हे आपले शिजल्यानंतर जो भात होतो तो भात एकदम पांढरा शुभ्र असा तयार होतो. आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. आणि हलक्या हाताने आपल्याला 1 ते 2 वेळा फक्त तांदूळ हा ढवळून घ्यायचा आहे. मी तुम्हाला ह्या महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहे, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा फ्राईड राइस हा एकदम हॉटेलसारखाच होणार ही गॅरंटी आहे. आता आपण हा भात शिजवून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता भात आपला छान असा शिजलेला आहे. आता आपण यातलं पाणी काढून टाकायचं आहे.
आता तुम्ही बघू शकता भातातलं सगळं पाणी आपण काढून टाकलेलं आहे. चाळणीत ठेवायचा नाही, लगेच आपल्याला ताटामध्ये ओतून घ्यायचा आहे. आता पाचवी टीप म्हणजे चौथी टीप, भात निथळल्यानंतर लगेचच ताटामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे शिजण्याची प्रोसेस बंद होईल आणि मोकळा सुटसुटीत होऊन पटकन थंड होईल. तर बघा आपण आता हा भात थंड करून घेऊ. तुम्हाला जर जास्त वेळ असेल, तुम्ही घरातच असाल तर हा भात थंड झाल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये अर्धा तासासाठी ठेवायचा, त्यामुळे अतिशय छान असा हा भात तयार होतो. तर तुम्ही कधी चायनीज सेंटरमध्ये जर गेला असाल, गाड्यावर बघितला असेल तर भात हा शिजवून ठेवलेला असतो आणि पटकन असा फ्राईड राईस करून देतात. तर बघा आपण आता हा भात थंड करून घेऊ. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण 3 चमचे तेल घालणार आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे पाथीचा जो कांदा असतो, सफेद भाग, तो आपल्याला बारीक कट करून घालायचा आहे. तर बघा आपण यामध्ये कांद्याचा जो पाथीचा भाग आहे तो घातलेला आहे, जो सफेद कांदा आहे तो घातलेला आहे, जो कांद्याच्या जवळ जो सफेद भाग असतो तो घेतलेला आहे, तोच घ्यायचा म्हणजे चव छान लागते. आता ज्यावेळेस आपल्याला भात परतायचा त्यावेळेस मोठी कढई घ्या, शक्यतो लोखंडी कढईच घेतात, पण तुमच्याकडे जर नसेल तर स्टीलची सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि महत्त्वाची टीप आहे, भाज्या परत असताना गॅसची आच ही मोठी ठेवा, म्हणजे भाज्यांना क्रंच हा छान राहतो. तर आता कांदा परतून झालेला आहे, यामध्ये एक मोठा चमचा भरून बारीक कट केलेला लसूण घालणार आहे, तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. तर कांद्याची पाथीचा जो कांदा आहे तो आपला परतून झालेला आहे आणि त्यामध्ये घालणार आहे आपण अर्धी वाटी फरसबीच्या शेंगा एकदम बारीक कट केलेल्या. त्यानंतर घालायची आहे आपल्याला अर्धी वाटी कांद्याची पात, अर्धी वाटी कश्मीरी शिमला मिरची घालायची आहे इथे आपल्याला अर्धी वाटी, सगळे अर्धी अर्धी वाटी इथे भाज्या घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी बारीक कट केलेला गाजर हे सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता गॅसची आच आपल्याला कुठेही कमी करायची नाही. आता यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून बारीक कट केलेलं आलं घालायचं आहे.
तुम्ही जर गॅस बारीक ठेवला तर त्यामुळे काय होईल, ह्या भाज्या आहे ना शिजल्या जातील आणि मऊ होतील, क्रंचीनेस राहणार नाही. त्यासाठी गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवा. तर बघा 2 ते 3 मिनिटे आपण हे परतून घेणार आहे. तर बघा आता यामध्ये घालणार आहे मी एक मिरची, मी त्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. आता तुमच्याकडे ठेचा जर नसेल तर तुम्ही एक मिरची अगदी बारीक अशी कट करून यामध्ये घालायची आहे किंवा तुम्ही पेस्ट करून घातली तरीही चालेल. तर आता आपल्या भाज्या परतून झालेल्या आहे. यामध्ये घालायचा आहे 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा डार्क सोया सॉस आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता डार्क सॉसचा जो फ्लेवर आहे तो स्ट्रॉंग असतो, त्यामुळे आपल्याला यामध्ये बॅलन्स होण्यासाठी 2 चिमूट साखर घालायची आहे आणि आपल्याला या भाज्यांपुरता आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण भाताला मीठ घातलेलं आहे. आता यावरच घालायचा आहे आपल्याला भात. अगदी हलक्या हाताने आपल्याला भात मिक्स करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने भात मिक्स केला म्हणजे त्याचा तुकडा होत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि एकदम मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. आता यावर आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडीशी कांद्याची पात घालायची आहे. खूप छान असा फ्राईड राईस झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीचा एकदा नक्की बनवून बघा. तर मी तुम्हाला काही ह्या महत्त्वाच्या टिप्स परत सांगणार आहे. तर भात शिजवण्यासाठी मोठं भांडं घ्या. दुसरी टीप, गॅस मोठा ठेवा. तिसरी टीप, भात 100% शिजवून घ्यायचा आहे. चौथी टीप, भात निथळल्यानंतर लगेच ताटावर काढून घ्या, म्हणजे शिजण्याची प्रोसेस बंद होईल आणि मोकळा सुटसुटीत होऊन पटकन थंड होईल. पाचवी टीप, भाज्या परतत असताना गॅसची आच मोठी ठेवा, म्हणजे भाज्यांचा क्रंच छान राहतो. सहावी टीप, भात हलक्या हाताने मिक्स करायचा आहे, म्हणजे भाताचे तुकडे होणार नाही. अतिशय टेस्टी असा हा फ्राईड राईस तयार होतो. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा रेसिपीचा व्हिडिओ, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.